बच्चू कडू मशाल घेऊन कोकाटेंच्या घरावर धडकले, पण ते भेटलेच नाहीत. शेवटी फोनवरून दिलं कर्जमाफीबाबतचं आश्वासन. नेमकं काय घडलं? शेतकरी कर्जमाफीचा विषय सरकारच्या गळ्याचा फास होण्याची स्थिती आहे. या प्रश्नावर प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी काल कृषीमंत्री आणि प्रशासनाला चांगलेच जेरीस आणलं आहे. रात्री झालेल्या या आंदोलनाने पोलिसांची देखील झोप उडवली. प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलनाची घोषणा केली होती. त्यांनी शुक्रवारी रात्री 9ला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी मशाल मोर्चा काढण्याचं जाहीर केलं होतं. या आंदोलनाने कृषीमंत्री आणि पोलीस दोघांचीही चांगलीच अडचण केली. रात्री 9ला बच्चू कडू यांनी कृषीमंत्र्यांच्या घरावर मशाल मोर्चा काढण्याचे सांगितले. यावेळी कृषीमंत्री नेमके कुठे आहेत ही माहिती कोणालाच समजत नव्हती. त्यामुळे सुरुवातीला शहरातील विविध मळा येथील घराकडे बच्चू कडू यांचा मोर्चा निघाला. नंतर नयनतारा सोसायटीकडे हे सर्व कार्यकर्ते गेले. सोसायटीच्या प्रवेशद्वारावर मशाली पेटवत त्यांनी राज्य शासन आणि कृषीमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दिव्यांगांना फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, माणिकराव कोकाटे खाली या, आंदोलकांची भेट घ्या या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पोलिसांना परिस्थिती हाताळताना तारांबळ उडाली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून कृषीमंत्री कोकाटे यांच्याशी कडू यांचे फोनवर बोलणे करून दिले. मात्र त्याने कडू यांचे समाधान झाले नाही. त्यांनी कृषीमंत्र्यांची भेट घेतल्याशिवाय परत जाणार नाही असे स्पष्ट केले. त्यावर कृषीमंत्री कोकाटे यांनी आपण सिन्नर येथे आहोत असे सांगितले. तेव्हा कडू यांनी आम्ही सिन्नरला येतो असा हट्ट केला. मध्यरात्री घडलेल्या या सर्व वादात प्रशासन आणि स्वतः कृषीमंत्री यांचीही तारांबळ उडाली. यावेळी कृषीमंत्री कोकाटे यांनी राज्य शासन नियमाप्रमाणे कर्जमाफीचा निर्णय घेईल असे आश्वासन दिले. यावेळी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यासह गणेश निंबाळकर, जिल्हा अध्यक्ष शरद शिंदे, अनिल भडांगे, सागर निकाळे, दत्तू बोडके, गणेश काकुळदे, रुपेश सोनवणे, श्याम गोसावी, अमोल फडतरे यासह विविध पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनात भाग घेतला होता.